हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Initiated. Initiated हा इनिशिएटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. इनिशिएटेडचा मराठीत अर्थ आहे आरंभ केला, प्रारंभ केला, सुरुवात करणे, एखाद्या विषयाची ओळख करून देणे, दीक्षा देणे होत आहे. इनिशिएटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was initiated into Hinduism. दुसरा वाक्य आहे, The government has initiated a program for educational reform. तिसरा वाक्य आहे, Who initiated the violence? चौथा वाक्य आहे, The inquiry was formally initiated last month.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.